नमस्कार बिलोणीकर मंडळी, कसं काय सगळं मजेत ना? असणारच मजेत. यंदा पाऊस पाणी खूप आहे म्हणे तुमच्याकडे. लाल कांदा आणि मकाचे खूप पैसे झाले म्हणे तुमचे. मी सदा सदा वरतोंडकर. अहो, आडनाव जरी वरतोंडकर असलं तरी मी खालीच मान घालून चालतो. मी लय वैतागलोय बघा. तुम्ही म्हणशाल का रे वैतागलाय बाबा एवढा, असं काय झालंय? अहो मंडळी, तुम्हाला काय सांगू, मी बत्तीस वर्षाचा घोडा झालो तरी माझं अजून लगीन जमाना. समाजात इज्जतच नाही राहिली राव. अहो बाकी सोडा, अहो लगीन झालं नसल्यानं मला कोणी जवळ सुद्धा बसू देणार राव. जवळ बसलं की म्हणत्या, ऐ उठ इथून. एवढा अपमान गाढवाचा बी कोणी केला नसल. माझं असं झालंय राव, अवघड जागेचं दुखणं सहन बी होईना आणि सांगता बी येईना. अहो दोन डझन मुली पाहिल्या, पण एकीनं तरी हो म्हणावा अजिबात नाही.
Oh no!
नारळा पाहून झालं, बारम पाहिलं, वाघाळा, जरूळ, खंडाळा, जानेफळ सगळ्या गावच्या मुली पाहून झाल्या. एवढंच काय, जाते गाव वाकलं, बोलठाण ठोकलं, डेकूचं नाक कापलं, पण झालं. अहो हीच गाव तीच गाव, भिकाऱ्याला चाळीस गाव, सगळं गाव पाहिलं, पण कोणीच मुलगी द्यायला तयार नाही. शेवटी बिलोणीच्या देवीला आणि रामेश्वराला साकडं घातलं. नंदीच्या कानात हळूच सांगितलं, लगीन जमू दे नवस फेडीन, पण कसलं काय. ज्या बी मुली आहेत त्यांचं प्रत्येकीच एकच स्वप्न आहे. मुलींना वाटतं नवरा जॉबवर जाईल आणि तो गेला की मी मस्त दिवसभर व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम वर दिवसभर काढ सेल्फी, कर अपलोड, बनव स्टोरी, कर अपलोड, मज्जाच मजा. कसं शक्य आहे हे सगळं?
अरे सध्या कोणाशी बोलतोय एवढं? आपल्याला जायचं ना हो मुलगी बघायला.
अरे अजून किती मुली बघशील तू? झालंय ना तुझं लगीन?
अरे धोंड्या, मला नाही, तुला बघायची ना हो मुलगी. मला काल म्हटला होता ना तू उद्या घरी ये. आपल्याला मुलगी बघायला जायचंय पिंपळगावला, इसरलास की काय?
बर बिलोनीकर मंडळी, जातो मुलगी बघायला, पण तेवढं आपलं सिक्रेट कोणाला सांगू नका हा. अहो ते दोन डझन मुली.
बरं चल लवकर, यायला उशीर होईल. दिवस मावळला की मला काही दिसत नाही.
मैं निकला ओ गड्डी लेके ओ रस्ते पर ओ सड़क में एक मोड़ आया, दिल छोड़ आया, एक मोड़ आया, मैं दिल छोड़ आया.
हे मध्या, हे बघ आलं बाबूराव घरमोडे मामांचं घर. घर तर लय मोठं दिसतंय. थांब मी बेल वाजवतो.
अहो कोण तुम्ही?
अहो बाबूराव घरमोडे येथेच राहतात का?
हो, येथेच राहतात ते, पण तुम्ही कोण?
अहो मी मध्या आणि हा सध्या, आम्ही त्यांची मुलगी पाहायला आलोय.
बरं बरं, मी घरगडी आहे बाबूरावांचा, त्यांना सांगून येतो. हा, थांबा येतेच. मालक, अ मालक, बाहेर पाहुणे आले, काय करू? घेऊ का त्यांना घरात की नेहमीप्रमाणे लात मारून बाहेर काढून देऊ?
Oh no!
त्यांना बैठक खोलीमध्ये बोलव, आलोच मी.
बरं बरं, सांगतो त्यांना. या पाहुणे या, मालक येत आहे.
नमस्कार मामा, नमस्कार. मी वैतागवाडीहून आलोय. माझं नाव सदा आणि हा माझा मित्र मध्या. मी तुमच्या मावस बहिणीच्या चुलत नंदाचा सावत्र भाऊजीच्या मानलेल्या भावाचा एकुलता एक मुलगा. आम्हाला निरोप कळाला की तुम्हाला एक मुलगी आहे, तिचं लगीन करायचं आहे, म्हणून आलो पाहायला.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. चंद्रा, ए चंद्रा, चंद्रा, ए चंद्रा, बाहेर ये.
ओहो.
अरे माकडा, अरे ती बायको आहे माझी. तुला काय सार्वजनिक मालमत्ता वाटली वय? खुशाल तिच्या खांद्यावर हात टाकतोय.
असं व्हय, म्हणजे या माझ्या होणाऱ्या सासूबाई आहे ती. बरंच मेंटेन केलंय या वयात पण तुम्ही.
अरे भुसनळीच्या, गप्प बसतोस का? तिला झाडावर चढू नकोस. अगं चंद्रे, तुला किती वेळेस सांगितलंय असं घरात नट्टाफट्टा करत जाऊ नकोस म्हणून. अगं लोकांचे गैरसंबंध होतात.
जावा तिकडं. या म्हाताऱ्याला तर जरा सुद्धा कौतुक नाही बायकोचं. माझं नशीबच फुटकं.
अगं असे काय करतीस चंद्रा? तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो मी. अगं तू माझी रंभा हाय.
अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. माझे रंभा ग जीवाची लाडकी रंभा, माझे रंभा ग सावळ्याची लाडकी रंभा, माझे रंभा ग जीवाची लाडकी रंभा.
मामी माफ करा, मला वाटलं तुम्हीच मुलगी आहे.
अरे मी काय म्हातारी वाटली वय तुला? मी तर अजून बी दिसते की दीपिका पादुकोण.
कोण पादू? अगं सांग ना, कोण पादू?
अहो मामा, पादू नाही, पादुकोण, दीपिका पादुकोण हिरोईन आहे ती.
असं वय, मला वाटलं.
ओ मामा, ओ मामी, मी तुमची भांडणं बघाय नाही आलोय, मुलगी बघाय आलोय. माझी खिचडी शिजायच्या आधीच तुम्ही बघण्याला लाथा मारू राहिले. दाखवा की राव मुलगी.
थांबा बोलवते. शालू, ए शालू.
शालू, वा. आई चंद्रा, मुलगी शालू, वडील बाबू, काय फॅमिली आहे राव.
शालू, ए शालू, ए बाहेर पाहुणे आले तुला बघायला.
ए नाचाया लागली शालू, टाळ्या टाळ्या. पोरं सोरं बी झाली चालू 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 चालू.
अहो मामा, मामी, तुमची मुलगी बी लय भारी आहे, मला जमल.
वाव मम्मी, काय हँडसम मुलगा आहे ग.
मामी, तुमची पोरगी मला लय आवडली आहे बघा. हवं तर गरजाबाई करून घ्या, मला तुमच्या पदरात घ्या.
अरे तू काय लहान लेकरू हाय वय, तुला पदरात घ्यायला पदर फाटल ना व तिचा.
पण मी काय म्हणते, तुम्ही कोणत्या नोकरीला आहे? मी तर प्रतिज्ञा केली आहे, करीन तर लग्न नोकरीवाल्याशीच, तो पण शहरात राहणारा हवा.
मी शिकलोय भरपूर, मी डबल ग्रॅज्युएट आहे, पण मी सध्या शेती करतो.
पण मी शेती केली नाही कधी. माझ्या वडिलांचे शेत कोठे आहे हे पण मला माहित नाही. मला तर नोकरीवाल्याशीच लग्न करायचंय. नोकरीवाला नाही किमान बिझनेसवाला तरी हवा.
अहो शालूताई, सगळ्याच मुलींना नोकरीवाला नवरा हवा असतो. मालकाच्या हाताखाली काम करावं लागतं त्याला. पगार पंचवीस हजार, त्यात खोली भाडं दहा हजार, किराणा चार हजार, पेट्रोल पाणी दोन हजार. अहो काय उरतं महिन्याच्या शेवटी? ऋण काढून सण करावा लागतो त्याला.
नाही नाही नाही, शेतकरी नवरा नकोच. मी दिवसभर व्हॉट्सअपवर असते. इंस्टाग्रामवर माझे अनेक फॉलोअर आहेत. मला नाही जमणार शेतकरी नवरा.
अगं पोरी, हा मध्या म्हणतोय ते पण खरं आहे. नोकरीवाल्याची बायको होऊन चाकर होण्यापेक्षा शेतकऱ्याची बायको होऊन मालकीन बन, मालकीन. अगं तुझी आई बघ, काय कमी आहे तिला. शेतकरी हा मालक आहे, वावर आहे तर पावर आहे.
वा वा.
ज्याच्याकडे शेती त्याला कसली भीती. अगं शेतकरी राजा असतो, तो स्वतःच्या मर्जीचा मालक असतो.
अहो शालूताई, सगळ्याच मुलींना नोकरीवाला नवरा हवा असतो. मग तुम्हीच सांगा, शेतकऱ्यांनी कोणाशी लग्न करायचं?
हो मम्मी पप्पा, मला पण पटलं. मला पण शेतकरीच नवरा हवा.
नको तो डॉक्टर, नको तो ऍक्टर, बिझनेस वाला नको ग बाय, शेतकरी नवरा हवा ग बाय, मला शेतकरी नवरा हवा ग बाय, शेतकरी नवरा हवा ग बाय, मला शेतकरी नवरा हवा ग बाय.
टाळ्या.
सदाशिवराव, मुलगी तर तयार झाली. तुमची काही देणं घेणं अटी शर्ती असेल तर सांगा.
हो मग आहे की अटी शर्ती. माझ्याकडे बारा एकर शेती आहे, ट्रॅक्टर जेसीबी आहे. माझं पण एक म्हणणं आहे, मला लग्नात पाच लाख हुंडा व चार तोळ्याची सोन्याची चेन द्या.
बापरे.
बापरे, एवढा हुंडा! अहो, हुंड्यावर शासनानं बंदी घातली आहे.
हुंडा बिंडा नाही, मी पण ग्रॅज्युएट केलंय. आई वडिलांनी मला लहानचं मोठं केलं, शिक्षणावर खर्च केला, काही कमी पडू दिलं नाही. मी त्यांचं घर सोडून येते तुमच्या सोबत कायमची. मग कशाला हवा हुंडा?
काय मंडळी, पाहिलं का, हुंडा नको म्हणताय. वय तर बत्तीस वर्ष झालंय, आता थांबण्यात अर्थ नाही. अन मुलगी चांगली आहे, संस्कारी आहे, उच्च शिक्षित आहे. कसं करू, जाऊ द्या, घेतो माघार. मंजूर मंजूर मंजूर. मला पण पैसे देणं घेणं मनाला पटत नाही. मामा, फक्त पोरगी द्या मला.
टाळ्या.
अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं नाही मनाला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
मामा मामी, तुम्ही काळजीच करू नका. तुम्ही फक्त लग्न लावून द्या, मी शालूला सुखात ठेवीन. लग्नानंतर तिला गुवाहाटीला फिरायला घेऊन जाईल. तिथं समदो ओके आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल ओके मध्ये आहे.
तुम्हाला कसं माहिती सदाशिवराव?
अहो, मी टीव्ही वर पाहिलंय, जो तिथं जाईल त्याचं सरकार पक्क. काय मंडळी, तुम्हाला पण आठवत असेल ना गुवाहाटी? हा, ती दाखवू फ्लॅशबॅक.
आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे.
बर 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 बर.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल ओके मध्ये आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल ओके मध्ये आहे.
बर मंडळी, मुला मुलींची पसंती तर झाली, मग यंदा उडून टाकू लग्नाचा बार. भटजी बुवा, ओ भटजी बुवा, माझ्या मुलीच्या लग्नासाठी चांगला मुहूर्त पाहा ना.
बर बर, पाहतो पाहतो. चला, मुलीचे मामा मुलीच्या पाठीमागे उभे राहा. मुलाचे मामा मुलाच्या पाठीमागे उभे राहा. चला, अंतरपाठ धरा.
मंडळी, आहेर बिहेर आणला असेल तर आहेराची यादी चालू आहे बर का. कोणी जेवण केल्याशिवाय जाऊ नका, दाबून आणा.
ए सुनबाई, मी तुझी चुलत सासू आहे बरं का. नाव घे बरं, आज तुझा गृहप्रवेश आहे ना.
अयोध्येचं राम मंदिर बांधायला कारागीर होते कुशल. अयोध्येचं राम मंदिर बांधायला कारागीर होते कुशल. सदाशिवरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
हो जाऊ बाई, तुम्ही पण घ्या की नाव.
चांदीच्या करंड्यात ठेवले होते हळदी कुंकू, चांदीच्या करंड्यात ठेवले होते हळदी कुंकू, बाबूरावांना पाहता कुत्रे लागता भुंकू.
मंडळी, शुभमंगल सावधान. बघितलं ना मंडळी, शेवटी सदाचं लग्न जमलंच. पण एक जाणवलं का तुम्हाला, या लग्नात मुलीने माघार घेतली. नोकरीवाला आणि शहरात राहणारा मुलगाच हवा अशी प्रतिज्ञा केली असूनही शेवटी शालूने शेतकरीच पसंत केला आणि मुलानेही हुंड्याचा अट्टहास सोडला. आज समाजात प्रत्येक मुलीला व तिच्या वडिलांना वाटते की मुलीला लग्नासाठी नोकरीवाला, पुणे मुंबईला राहणारा अन सेटल झालेला मुलगाच हवा. आणि त्यातूनच समाजात फसवणूकही होताना दिसते. आपल्याही परिसरात आपण बघतो की शेतकरी मुलांसाठी स्थळ येण्यासाठी मागे पुढे पाहतात. शेती करणाऱ्या मुलांना मुली नाकारतात. मात्र आपण हेही विसरतो की आपला देश कृषी प्रधान देश आहे. आपल्या देशाची अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे. म्हणून आपली माफी मागून मी लहान तोंडी मोठा घास घेऊन सांगते की विचार बदला. नोकरीवाला आणि सेटल झालेला नवराच हवा असा अट्टहास सोडा. शेतकरी मुलगाही योग्य जोडीदार होऊ शकतो. आणि मुलांनाही मी सांगू इच्छिते की तुम्हीही तुमचं कर्तृत्व सिद्ध करावे. क्षेत्र कोणतेही असो, अगदी शेतीही. शेतकरीही कर्तृत्व करून स्वतःला सिद्ध करू शकतो. बस तर मग काय हवं दुसरं? विचार बदला, समाज बदलेल.
मंडळी, शुभमंगल सावधान. आमच्या.